अनेकांना तोंड येण्याची समस्या वारंवार जाणवते. ह्याच्यामध्ये तोंडाच्या आतील बाजूला फोड येतो, तोंडामध्ये इजा होते. अशा वेळी काही खाणे तर सोडाच, पण पाणी पिताना सुद्धा खूप त्रास होतो. काही लोकांमध्ये तर ही समस्या वारंवार उद्भवते. तोंड वारंवार का येते, त्याच्यामागची कारणे काय काय आहेत, त्यासाठी आपण काय घरगुती उपाय करू शकतो आणि तोंड आल्यानंतर पटकन रिलीफ मिळवण्यासाठी मेडिकलमध्ये जे काही जेल मिळतात, मग Orasep Gel असेल, स्मायलो जेल असेल, ओरासोर जेल असेल, झायटी जेल असेल, तर ह्याच्यापैकीच Orasep जेलविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacy तुमचं खूप खूप स्वागत करते. तोंड येण्यामागची कारणे काय काय आहेत? शरीरामध्ये लोह आणि व्हिटॅमिन बीची कमतरता ह्याच्यामुळे तोंड येऊ शकते. अतिप्रमाणात मसालेदार, तिखट, तेलकट अन्नपदार्थांचं सेवन केल्यामुळे, शरीरामध्ये उष्णतेचं प्रमाण जास्त वाढल्यामुळे, ॲसिडिटीचं प्रमाण वाढल्यामुळे, जास्त जागरण झाल्यामुळे, झोप पुरेशी न झाल्यामुळे, अपचन झाल्यामुळे, पोट साफ न झाल्यामुळे, त्याचप्रकारे खूप जास्त प्रमाणात चहा, कॉफी, तंबाखूचे सेवन, धूम्रपान करणे ह्याच्यामुळे सुद्धा तोंड येण्याची समस्या होऊ शकते. जर तुम्ही कोणतं एखादं मेडिसिन खूप दीर्घकाळ घेत आहात तर त्याचे साईड इफेक्ट्स म्हणून सुद्धा तुम्हाला तोंड येऊ शकतं. आता आपण बघूया की Orasep Gel जे तोंड येण्यासाठी खूप छान असं जेल आहे, ज्याच्यामुळे तोंड आल्यानंतर पटकन आराम मिळतो. Orasep Gel हे एक ओ टी सी मेडिसिन आहे, ओव्हर the counter medicine आहे, म्हणजे हे तुम्हाला तुमच्या मेडिकलमधील फार्मासिस्टच्या सल्ल्याने घेऊ शकता. आता बघूया की Orasep जेलमध्ये काय काय घटक आहेत. Orasep जेलमध्ये कोलिन सॅलिसिलेट आणि टॅनिक ॲसिड आहे. ह्याचे कसा उपयोग होतो, तर तोंड येतं तेव्हा तोंडाच्या आतील बाजूला म्हणजे टाळ्याला असेल, जिभेवर असेल, ओठांच्या आतल्या बाजूला, तसेच घशामध्ये छोटे फोड येतात. ते खूप वेदनादायी असतात, तिथे लालसरपणा येतो, जळजळ होते, खूप दुखतं. तर अशा वेळी कोलिन सॅलिसिलेट हे एक non steroidal anti inflammatory drug आहे जो वेदना कमी करतो. हा प्रोस्टाग्लँडिन सेल्सचे जे प्रोडक्शन असतं ते ब्लॉक करतो, त्याच्यामुळे वेदना कमी येते, लालसरपणा कमी येतो आणि तेथे जी सूज आलेली असते ती कमी येते. त्याचप्रकारे टॅनिक ॲसिड हे एक ॲस्ट्रिंजंट आहे जे आपल्या जिभेवरती किंवा तोंड आलेल्या ठिकाणी एक संरक्षणात्मक असं कोटिंग तयार करतं, त्याच्यामुळे त्याचे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल असे इफेक्ट्स आपल्याला मिळतात. त्याच्यामुळे ती जखम बरी होते, फोड कमी येतो आणि जळजळ, तिथे लालसरपणा आलेला असतो, दुखत असतं, ते पूर्णपणे कमी येतं आणि मग आपल्याला कोणताही पदार्थ खायला किंवा पाणी पिण्यासाठी त्रास होत नाही, तोंड आलेलं हे पूर्णपणे बरं होतं. आता आपण बघूया की हे जेल कसं लावायचं आणि किती वेळा लावायचं. Orasep Gel हे तुम्ही दिवसातून तीन ते चार वेळा लावू शकता. हे तुम्हाला दर तीन तासाने लावायचं आहे. तीन तासामध्ये तुम्ही दोन वेळा रिपीट नाही करायचं, तीन तासानंतर एकदा असं लावू शकता. हे जेल जेवणाआधी लावायचं आहे.
व्यवस्थित हात स्वच्छ धुवून एका बोटाने पूर्ण तोंडामध्ये जेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. जेल लावल्यानंतर पाणी वगैरे प्यायचं नाही किंवा काहीही खायचं नाही आणि सतत लाळ गाळायची आहे, सतत थुंकायचं आहे, गिळायची नाही, कारण त्याच्यामुळे मग काही हार्मफुल साईड इफेक्ट्स असे दिसून येऊ शकतात. जेल तुम्ही लावल्यानंतर तीस मिनिटांनंतर तुम्ही काहीही खाऊ शकता किंवा पाणी वगैरे पिऊ शकता. आता खूप लहान मुलांमध्ये हे जेल वापरायचं नाही किंवा लावायचं नाही, कारण लहान मुलांना जर थुंकता येत नसेल तर ते जेल त्यांच्या तोंडामध्ये जर त्याचे घटक गेले तर मग काही हानिकारक असे परिणाम दिसून येऊ शकतात. म्हणून आता आपण बघूया की घरगुती काय काय उपाय आहेत जे आपण करू शकतो की तोंड येऊ नये किंवा तोंड आल्यानंतर ते पटकन बरं व्हावं ह्यासाठी. तुळशीची दोन ते तीन पाने तुम्ही व्यवस्थित चावून त्याचा रस प्या, व्यवस्थितपणे झोप घ्या, चांगला आहार घ्या ज्याच्यामुळे ॲसिडिटी होणार नाही, अपचन होणार नाही आणि उष्णतेचा त्राससुद्धा होणार नाही. जिरे चावून खाऊ शकता, सुकं खोबरं चावून खाऊ शकतो आपण. जिरे आणि धने पाण्यामध्ये रात्री भिजवून त्याचं पाणी सकाळी पिल्यानंतर, त्याचप्रकारे सब्जाचं पाणी पिल्यामुळे त्याच्यामुळे पण उष्णता खूप कमी व्हायला मदत होते. आणि सगळ्यात मेन म्हणजे आहारामध्ये व्हिटॅमिन बी आणि लोह ह्या पदार्थांचा समावेश करा, जेणेकरून ती डेफिशियन्सी निघून जाईल आपली. त्यासाठी तुम्ही काही कॅप्सूलही घेऊ शकता, जसं की बेकोसूल असेल, बिप्लेक्स फोर्ट असेल, झिंकोविट असेल, की ज्याच्यामुळे बी ट्वेल्वची जर कमतरता झाली असेल तर ती पटकन भरून निघेल आणि तुम्हाला वारंवार तोंड येण्याचा ही समस्या जाणवणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की तोंड येण्याची समस्या वारंवार जाणवण्याची कारणे काय काय आहेत, Orasep Gel विषयीची माहिती आणि ह्यासाठी आपण घरगुती काय काय उपाय करू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा.